जय भीम. प्रमोदबाबू रामटेके यांच्यासोबत आहोत. तुम्ही जे हे कला आर्ट्स हे जी जोपासता किंवा हे करता, हे तुम्ही कधीपासनं करता? एक तुमचा छंद म्हणून की किती वर्ष झाले ह्या तुम्ही कार्याला? कारण आत्ताच तुम्हाला रुपधर ह्या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं, तर काय सांगाल थोडक्यात तुमच्याविषयी?
हा जो छंद आहे मला लहानपणापासून होता. म्हणजे साधारणतः मी 4-5 वर्षाचा असताना माझ्या लक्षात आलं की म्हणजे लोकांनाही लक्षात, घरच्या लोकांना लक्षात आलं, या भिंती, घरच्या भिंती रंगवतो कोळशानी. त्यावेळेस माझ्याकडे रंग नव्हताच.
रंग नव्हतं, बरोबर.
तर मी कोळशानी त्या सगळ्या घराच्या भिंती आणि माझ्याच नाही, वस्तीतल्या बऱ्याचशा लोकांच्या, आणि ते सगळे मग माझ्या घरी येत झगडा करायला, आमची भिंत खराब करून ठेवली.
बऱ्याचशा घराच्या लोकांच्या घरात रंगवता. हां हां. हं,
तर हा छंद 4-5 वर्षाचा असतापासून मला लागला आहे
हं,
आणि तो वाढत गेला. लहानपणी तेवढं काही माहीत नव्हतं की या कलेबद्दल, की ही कला एवढी मोठी आहे आणि जागतिक स्तरावर जे महान कलावंत झाले
हं, हं, हं,
त्यांनी ज्या महान कलाकृती निर्माण केल्या त्याच्याबद्दल किंवा इथले जे कलावंत होते भारतातील किंवा विदेशातील, काहीच त्याचा गंध नव्हता मला.
हं,
फक्त मी आपल्या त्या रेघोट्या
हं,
एखाद्या पुस्तकावर, मग ते मराठीची एखादी पुस्तक असो, गणिताचं असो की अजून कोणताही विषय, लहानपणी ते 4-5च आपण कॉप्या असतात आणि ते विषय असतात, त्या सगळ्या भरून ठेवत होतो मी.
हं, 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 हं,
पेन्सिल आणि ते चारकोल वगैरे ते कोणत्याही याच्यानी कुठे रंग भेटला तर त्याच्यानी.
हं, हं,
तर तो एक छंद होता त्यावेळेस आणि मला त्याचं काहीच वाटत नव्हतं. लोकं म्हणत होते की हा आमच्या वस्तीचा लहान छोटासा कलावंत आहे, तेव्हापासून माहीत होतं.
हं, हं, हं. कलावंत आहे. हां.
आणि माझ्या घरचेही लोकं त्याला प्रतिसाद देत.
हं,
फक्त त्यांचं हेच म्हणणं होतं की तू आधी अभ्यास कर,
हं.
पुढे चालून मग तू नोकरी कशी तुला मिळेल, हा त्यांचा प्रश्न.
कसे करणार? प्रश्न, बरोबर.
नोकरी कशी मिळेल, नाही तर मग तू तसंच राहशील.
हां,
म्हटलं हो, तर हे तर बरोबर आहे, तर तू आधी अभ्यास कर.
बरोबर.
आणि नंतर तरी माझं तेच सुरू होतं की म्हणजे जिथे भेटलं तिथे चित्र, भिंतीवर तर आहेच, जमिनीवर.
हं. हं. हं.
आणि त्यावेळेस जमिनी कशा होत्या आपल्या घरात सारवलेल्या होत्या, मातीच्या घरात.
हं. हो, हो. मातीचे घरं होते.
तर ह्या तो छंद म्हणजे सुटलाच नाही,
हं, हं.
म्हणजे त्या छंदानी मला सोडलंच नाही किंवा मी त्याला सोडलं नाही.
हं. सोडलं नाही. बरोबर.
दोघांनी एक दुसऱ्याला पकडलं होतं, दोघांनी, म्हणजे एकतर्फी नव्हतं
पकडून ठेवलं आहे. बरोबर. नव्हतं. बरोबर, बरोबर.
प्रेम, एकतर्फी नव्हतं.
हं.
ती कला दिसत नसली
दिसत नसते. बरोबर, बरोबर.
तरी तिने मला पकडून ठेवलं, म्हणजे ती अंतःकरणात होती,
अंतःकरणात.
ती बाहेर नव्हती. बाहेर असती तर मी कोणतं तरी काय असतं, पण ती अशी चिपकून होती अशा पद्धतीने की मी सोडूच शकत नव्हतो.
ती गेली असती. <laughs> बरोबर. हां, हां. हं.
तिच्याशिवाय ते जीवन म्हणजे व्यर्थ होतं.
हं.
आणि ते नंतर मला जेव्हा कळलं,
हं.
मी काही वर्ष सायन्स केलं, मॅट्रिकनंतर औरंगाबादला गेलो.
हं. हं.
तिथं फर्स्ट इयर प्री युनिव्हर्सिटी होती त्यावेळेस, ती पास केली मी.
हं. हं.
फर्स्ट इयरमध्ये आलो आणि नंतर मला ते झेपलंच नाही, कारण की तो जो अभ्यास असतो सायन्सचा एक, तो प्रत्येक विषयाचा एक गहन अभ्यास असतो.
हं. हं. हो, हो.
असं नाही की एकच, प्रत्येक विषय, मग तुम्ही कोणताही घ्या, मराठी घ्या विषय, हिंदी घ्या, साहित्य घ्या, सायन्स घ्या, मॅथमॅटिक्स घ्या, प्रत्येक याचं एक विशेष महत्त्व आहे जीवनामध्ये.
हं. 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 हं.
आणि त्याचा खूप अभ्यास करावा लागतो, म्हणजे झोकून द्यावा लागतो. जर तुम्हाला त्याच्यात काही मिळवायचं असेल तर, किंवा त्याचा शोध घ्यायचा असेल
हं. मिळवायचं असेल. बरोबर. बरोबर.
तर तुम्हाला पूर्ण वेळ त्याला द्यावा लागतो.
द्यावं लागतं.
आणि मी सायन्सला वेळ देऊ शकत नव्हतो, कारण की ती मला सोडतच नव्हती.
हं.
ही कला तुम्हाला आधी सांगितल्याप्रमाणे ती मला सोडतच नव्हती.
हं. हं. हो, हो. सोडत नाही. बरोबर.
आणि ते सगळे मित्र म्हणत की अरे तू आता जे जेमध्ये जाणार, इथे सायन्स वगैरे सोडून.
हं.
इवन माझे जे प्रिन्सिपॉल होते त्यावेळेसचे, सहारे गुरुजी, सहारे सरसुद्धा मला म्हणत होते, वाघ पण म्हणत होते की रामटेके मी तुमचं ॲडमिशन करून देतो जे जेमध्ये, जे जे स्कूल ऑफ आर्टला, तुम्ही तिथे जा.
हं. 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 हं.
तर असं ते लोक म्हणत, पण मला तिथून असं वाटत होतं की याच्यात काय ठेवलं आहे.
हं. काय ठेवलं. बरोबर.
एक लोक म्हणतील मला की पेंटर आहे काय, कारण की त्याबद्दल अज्ञान होतं.
हं. अज्ञान होतं. बरोबर.
ही कला एवढी मोठी आहे आणि याचं एवढं महत्त्व आहे, सांस्कृतिक महत्त्व आहे देशाकरता.
हं. हं.
कारण देशाचं नाव जे आहे ते संस्कृतीमध्ये सुद्धा, संस्कृतीने सुद्धा चालतं.
हो, हो.
आपल्या साहित्य आहे, पोएट्री आहे,
चालतं. बरोबर. हं.
कला आहे.
संगीत आहे, आर्किटेक्चर आहे इथलं, एवढं मोठं आर्किटेक्चर आहे.
हो, हो. अच्छा. हो.
ताजमहाल सांगितलंच तुम्हाला.
हो.
तर एवढं या कलेमध्ये, पण त्यावेळेस मला काहीच माहीत नव्हतं.
हं.
अखेर जेव्हा घरच्या लोकांच्या लक्षात आलं, मोठ्या भावाच्या, त्यांनी म्हटलं की आता हे तू सोड सायन्स वगैरेचा चक्कर.
हं. हं.
आम्ही सांगितलं आता तू परत सांगतो की तू आर्टमध्येच जा.
हं.
मग मी आर्टमध्ये गेलो आणि तिथे गेल्यावर, कारण की आधी माहीत नव्हतं की हे कॉलेज कसं असते,
हं. हं. कसं असतं, बरोबर.
फक्त ऐकून होतो की ते याचं एक कॉलेज आहे बुवा.
हं.
पण तिथे गेल्यावर नंतर कळलं मला की याला तर आयुष्यच अपूर्ण राहील, म्हणजे पूर्ण होणार नाही.
पडतं, बरोबर.
म्हणजे ही कला एवढी मोठी आहे आणि याला मी कसं कॅप्चर करू?
हं.
एक आकार पकडला समजा, कोणताही एक आकार किंवा रेषा किंवा बिंदू,
हं. हो. हं.
याला घेऊन जरी तुम्ही चित्र काढलं तरी जीवन अपूर्ण आहे.
हं. बरोबर.
इव्हन बिंदू म्हटलं बरं, मी
हं. बरोबर.
एक महान कलावंताचं उदाहरण देतो तुम्हाला.
हो. हो.
त्याचं नाव आहे SS Raza.
हं.
ते जे जे स्कूल ऑफ आर्टमध्ये शिकले, म्हणजे ते आता आता 5-6 वर्षापूर्वी वारले, 95 इयर्स ओल्ड.
हं. हं.
तिथे शिकले, नंतर फॉरेनला गेले, पॅरिसला त्यांचा स्टुडिओ होता.
हं.
तिथल्या इंग्लिश लेडीबरोबर त्यांनी लग्न केलं. त्यांनी कोणता विषय घ्यावा?
हं.
त्यांनी बिंदू घेतला.
हं.
तर बिंदूवरून आपल्याला काय करता येईल, आविष्कार काय करता येईल.
काय करता येईल? बरोबर, बरोबर, बरोबर.
मग त्यांनी त्या फिलॉसॉफीचा अभ्यास केला,
हं.
Indian philosophy. बिंदूवर कोणत्या कोणत्या तत्त्वज्ञानांनी काय काय म्हटलेलं आहे.
हं. बरोबर.
बिंदूवर नागार्जुनांनी सुद्धा म्हटलेलं आहे,
म्हटलंय, बरोबर.
तत्त्वज्ञान आहे ना.
हो.
आणि नंतर इंडियन फिलॉसॉफी, तर त्यांनी तो अभ्यास करून त्यावर त्यांनी जी चित्र काढली ती जगप्रसिद्ध आहे.
हं. हं.
तर नंतर त्या कलावंताला जर काही करायचं असेल तर त्याला त्याचा शोध घ्यावा लागतो.
हं. बरोबर.
आता मी माझ्या स्वतःच्या कलेवर येतो तुम्हाला सांगतो.
हं. हं.
आणि तो अचानक शोध लागला नाही मला.
हं.
मी त्याचा विचार करत होतो, कारण की प्रत्येक कलावंताला स्वतःची आयडेंटिटी निर्माण करावी लागते
आयडेंटिटी पाहिजे. करायला लागेल.
की तुम्ही कसं सिग्नेचर वर्क कसं आहे तुमचं.
कसं असं, बरोबर.
तुमचं काम ओळखता आलं पाहिजे लोकांना, तुमचे आकार ओळखता आले पाहिजे, तुमच्या रेषा ओळखता आल्या पाहिजे.
बरोबर.
तर हे कसं करायचं, मोठं कठीण काम आहे.
हो.
तर मी चिंतन करत होतो, बरेच वर्ष चिंतन करत होतो.
हं, हं,
अमेरिकन लायब्ररीचा मेंबर होतो, रशियन लायब्ररीचा मेंबर होतो,
हं, हं,
स्वतःच्या कॉलेजची लायब्ररी पूर्ण बघितली मी.
हं, हं,
काहीच ते काय कसं काय करावं, जे काय करतो ते दुसऱ्या आर्टिस्टच्या याच्यावर चाललं जातं, होतं असं कधी.
हं. हां, हां. हो, हो.
मग काय करायला पाहिजे असं मग त्याचं चिंतन जेव्हा सुरू झालं, त्याला एकांतच हवा.
हं, हं,
एकांताशिवाय तुम्हाला जे काही निर्माण करायचं आहे, जो आविष्कार करायचा आहे, तो त्याचा शोध लागू शकत नाही.
हं. लागू शकतो.
तर त्या एकांतामध्ये मला लगेच लक्षात आलं की लहानपणी मी ढगाकडे बघत होतो
हं, हं, हं,
आणि मित्रांना सांगत असो, बघ तिथे मला झाड दिसत आहे, तिथे मनुष्य दिसत आहे, तिथे प्राणी दिसत आहे, विचित्र विचित्र आकार असतात त्याच्यामध्ये.
हं, हं, हं. हो, बरोबर.
तुम्ही जे तुम्ही इमॅजिन करायचं असतं ते.
करायचं असतं, बरोबर. आर्ट म्हणजे एक इमॅजिनच आहे ना, आपण त्या पद्धतीने चित्र काढतो.
तर तो जो एन्जॉयमेंट आहे,
हं,
तो जो आनंद आहे,
हं,
म्हटलं ह्या आनंदाला जर पकडलं आपण तर आपली स्वतःची ओळख निर्माण होईल.
हं. ओळख निर्माण, बरोबर.
स्वतःची ओळख, जसे एखाद्या संगीतकाराची ओळख असते, त्याची स्वतंत्र ओळख असते,
बरोबर. हो. स्वतंत्र ओळख असते, बरोबर.
कवीची ओळख असते, नाही का?
हं,
तर ती ओळख मला वाटते याच्याने मिळेल मला, कारण की यामधूनच मी
हं, हं, हं,
जो थिंकिंग जे सुरू आहे आता, जे त्यावेळेस जे सुरू झालं एकांतामध्ये, तर असं वाटलं की ह्या आकारांना पकडून जर मी कागदावर ते घेतले तर माझी स्वतःची ओळख होऊ शकते.
हं, हं,
त्याचं एक असं कॉम्पोजिशन ज्याला म्हणतो, त्याचं संयोजन जे आहे
हं, हं,
त्याच्यामधून नवीन असं काहीतरी होऊ शकेल, असा लगेच विचार आला आणि तो पकडावा लागतो त्याच वेळेस, तो विचार नाही तर निघून जातो.
हं, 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 हं,
मी लगेच कागद घेऊन
हं,
त्याच्यावर सुरू केलं काम आणि फक्त 10 मिनिटामध्येच एक असं वाटलं की नाही, आता हे आलं आहे याच्यात.
हं,
पण ते ढगं जे होते ते ढगासारखे नव्हते इथे, ते स्वतःचे आकार घेऊन होते.
हं. हं. आकार दिलेले होते. हां, हां.
त्यामध्ये ते जे बघायला गेलं तर तिथेसुद्धा ते चित्र दिसत होते.
हं.
हे चित्र असे दिसतात याच्यामध्ये.
दिसतात ते. हां.
आणि म्हटलं की नाही, आता हे आपल्याला भेटलं एक नवीन, ते भेटलं, आता त्यामधून आता आपलं स्वतःची ओळख निर्माण होऊ शकेल.
नवीन. बरोबर. बरोबर.
पण नंतर परत प्रश्न निर्माण झाला, हे तर रंगात कसं आणायचं?
हं. हां, हां, हां.
हे तर झालं रेषेमध्ये, मग त्याला पेंटिंग कसं म्हणा, हे तर ड्रॉइंग होऊन जाईल.
रेषेमध्ये. बरोबर. हो, हो, हो.
काही काही ड्रॉइंग असते आणि पेंटिंग.
बरोबर. पेंटिंग. बरोबर.
ड्रॉइंगमध्ये रेषेमधून जे आपण काय तयार करतो, इंक घेऊन नाही का, किंवा चारकोलनी एखादी रेखाटन ज्याला म्हणतो ते ते रेखाटन झालं.
रेषेमध्ये. हो. हो. हं.
पण त्याला पेंटिंगमधून रंग, रेषा, त्याचा टेक्स्चर घ्या, या सगळ्यांचं एक असं कंपोजिशन जे आहे त्यामध्ये बरंचसं डोकं लावावं लागतं.
हं. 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 लावावं लागतं. बरोबर.
हे कसं? मग त्यामध्ये साधारण माझे त्या थिंकिंगमध्ये 20 तरी वर्ष गेलेत.
हं. हं.
20 वर्ष
विश्वास. बापरे! खूप मोठा कालावधी आहे.
या थिंकिंगमध्ये.
ओके. हां.
आणि त्या थिंकिंगमधून मग शेकडो नवीन नवीन थिंकिंग अजून त्याच्यामध्ये ॲड होत गेल्या.
हं.
मग माझे मित्र होते कॉलेजचे, काही प्रोफेसर होते, हे नवीन आहे अरे तो याच्यामध्ये कर काम.
हं. हं. हं.
म्हणजे आम्ही एक दुसऱ्याला सांगत असतो की तू याच्यामध्ये कर, हे चांगलं आहे, नाही तर हे याच्यावर जातं बरं, तू आपलं स्वतःचं याच्यामध्ये आण, नाहीतर ते उगाच
सांगायचं. हो. हं. हं. स्वतःचं घर. हं, हं. दुसऱ्याकडे जाईल.
तो दुसरा म्हणेल की नाही हे तर माझंच आहे, हां त्याचं नाही पाहिजे.
माझंच आहे. बरोबर.
तुम्ही स्वतःची ओळख निर्माण करा, हां स्वतःचं कर.
कोणाचा कॉपीराइट नको. काय करायचं तर स्वतःच्या ह्याचं करायचं. बरोबर.
आणि ती मोठी कसरत असते.
कसरत आहे. बरोबर.
तर त्याला साधारणतः तरी मला ते कॅप्चर करायसाठी 20 तरी वर्ष लागले.
हं. हं.
त्या 20 वर्षामध्ये मी बरंच स्वतःला शिकवत होतो.
शिकवत होतो. बरोबर.
आणि त्यामध्ये मग स्वतःला मी कुठे आहे हे बघण्याकरता कॉम्पिटिशन्स,
हं. कॉम्पिटिशन्स. बरोबर.
कॉम्पिटिशनमध्ये अनेक मोठमोठे कलावंत भाग घेतात.
कलावंत असतात.
मग आपल्याला माहीत होतं की मी कुठे आहे, मग तिथे मी तिथे बसतो की नाही यांच्याबरोबर,
मी कुठे आहे. बरोबर. परत स्वतःचा शोध घ्यावा लागतो तिथे, की मी कुठं आहे?
<laughs> शोध घ्यायला हो, मी कुठे आहे बाबा, की मी फेकल्या गेलो आहे काय कुठेतरी.
बरं. बरोबर. हो, हो, हो. बरोबर.
तर ह्या गोष्टी करता मी मग एक्झिबिशनमध्ये भाग घेत होतो, काम करत होतो.
हं.
ते वेड्यासारखंच काम करावं लागतं.
हं.
मग मोठमोठ्या कलावंताला आपले चित्र दाखवायचे.
हं.
माझे बरेचसे मित्र जे मोठमोठे आहेत, म्हणजे त्यांनी नाव केलेलं आहे.
हं. हं. हं.
इवन विद्यार्थी माझे जे आहेत ना, ते मोठमोठे जागतिक कीर्तीचे झालेले आहेत.
हं. हं.
मी त्यांना पण दाखवत होतो, अरे बघ हे हे कसं काय, याच्याबद्दल मला सांग.
हं. हं.
म्हणजे मग याच्यामधून मोठमोठ्या कलावंताची चित्र तर आपण पाहतो, त्यांच्याशी चर्चा करतो, पण जे झाले आहेत महान कलावंत,
पाहतो. हो, करतो. बरोबर. हं. हं.
त्या कलावंताचं सुद्धा चित्र आपल्याला पाहावं लागतं.
पाहावं लागतं. बरोबर.
यांनी कसं काम केलेलं आहे,
हं.
ह्या लोकांनी, म्हणजे किती त्यांचं चरित्र पाहावं लागतं आपल्याला.
हं. हं.
ते सौंदर्यशास्त्राचा अभ्यास करावा लागतं की सौंदर्य म्हणजे काय. आता हे चित्र म्हणजे एक सौंदर्यच आहे, डोळ्याला चांगलं दिसलं पाहिजे, कारण की डोळ्याची कला आहे, डोळ्यातून बघतो आपण,
हं. हं. बरोबर. चांगलं दिसलं पाहिजे. बरोबर. कला आहे. बरोबर. बघतो. बरोबर.
ते आपल्या हृदयातूनच ते हृदय पुलकित झालं पाहिजे, आपलं हृदय आनंदित झालं पाहिजे
झालं पाहिजे. बरोबर. हं.
ते चित्र बघून. जसं एखाद्या लहान मुलांचं, मी लहान मुलांचे पण चित्र बघतो, तिथूनसुद्धा तुम्हाला पुष्कळ सारं भेटते.
हं. हं. बरोबर.
निसर्गातून तर भेटते, निसर्ग हा तर आपला शिक्षक आहेच आणि मोठा शिक्षक आहे, पण त्याच्यासोबत आपल्याला आपले जे दुसरे मित्र आहेत, चित्रकार आहेत, मग एखाद्या संगीतकाराचं संगीत ऐकल्यावर आपल्याला सुद्धा काहीतरी नवीन मिळू शकतं, तिथूनसुद्धा आपल्याला काहीतरी भेटते.
हं. आहेच. बरोबर. हं. हं. काहीतरी नवीन मिळतं. बरोबर. हो.
म्हणून संगीताच्या मैफिली, गझल्स आहेत, मोठमोठे महान कलावंत होऊन गेले.
हं. बरोबर.
चित्रकारच नाही, एखादा नाट्य कलावंत असतो त्याच्यामधून आपल्याला काही स्फूर्ती मिळेल, तिथूनसुद्धा आपल्याला प्रेरणा मिळू शकते.
आपल्याला. हो, हो. बरोबर.
तर त्या करणं ह्या सगळ्यांचा एक असं आपल्या मनावर एक असा परिणाम होत असतो.
हं. परिणाम होतो. बरोबर.
आणि कोणती गोष्ट मग नंतर आपल्याला भेटेल हे काही सांगता येत नाही,
हो, हो. बरोबर.
पण तो शोध तुम्हाला घ्यायसाठी सर्वीकडे तुम्हाला बघावं लागतं,
बघावं लागतं.
परत त्याचा विचार करावा लागतो.
हं.
त्या विचाराला चालना देण्यामध्ये आपल्याला एकांत पाहिजे. म्हणजे कोलाहल जर असला तर त्यामध्ये तुम्ही काय करू शकत नाही, ती साधना काही पूर्ण होऊ शकत नाही.
बरोबर. हो, बरोबर, बरोबर.
ती साधना पूर्ण करण्याकरता तुम्हाला 10-10 तास, कोणी 20 तास रियाज करतो, कोणी 25 तास करतो, कोणी 5 तास करतो. म्हणजे स्वतःच्या याच्यावर असतं की त्यांनी कसा अभ्यास करावा, त्यांनी ते ठरवायचं असतं.
बरोबर.
किती वेळ करायचा अभ्यास, किती वेळ तो चित्र अर्धवट असलं त्याच्यात पाहावं लागतं.
चित्र काढायचं. बरोबर.
कधी कधी काय असतं की एक एक चित्र 5-5 वर्ष होऊनही पूर्ण होत नाही.
कलेमध्ये जिवंतपणा टाकण्यासाठी ते प्रयत्न करावे लागतात आपल्याला.
मी एक सांगतो उदाहरण आणि आपण आपलं बंद करू, कारण की एक जास्त आपल्याला बोलायचं नाही थोडंसं.
हं,
एक लिओनार्दो the Vinci नावाचा कलावंत होता इटलीचा, त्याचं जगामध्ये नाव आहे.
हं, हं, हं,
तो सायंटिस्ट पण होता, पोएट पण होता, शिल्पकार होता, लढवय्या पण होता, डॉक्टर पण होता.
हं, हं, हं. अष्टपैलू व्यक्तिमत्व म्हणू आपण त्यांना.
अष्टपैलू ज्याला म्हणजे अष्टपैलू आहे.
अष्टपैलू व्यक्तिमत्व, बरोबर.
त्यांनी मोनालिसाचं चित्र केलं आहे, पेंटिंग केलेलं आहे, पोर्ट्रेट.
हं, हं, हं.
ते चित्र त्यांनी 4 वर्षापर्यंत केलं.
अरे वा! खूप कालावधी गेला.
आणि जे या क्षेत्रामध्ये आहेत त्यांना लिओनार्दो the विंचीचं नाव म्हणजे माहीत असलंच पाहिजे.
हं, हं.
ज्या क्षेत्रामध्ये नाही त्यांना तर माहीत असणं काही हे नाही, आवश्यक नाही, परंतु त्यांनाही माहीत असलं पाहिजे कोण मोठमोठे कला लोक होऊन गेले प्रत्येक क्षेत्रातील.
बरोबर. कारणच नाही त्याचं. कलावंत. बरोबर. बरोबर.
तर त्याला 4 वर्ष लागले. तर ही कला अशी आहे, झालं तर 4 मिनिटाचंही तुम्ही काम करू शकता.
होतं, बरोबर, बरोबर, बरोबर.
म्हणजे काय होईल त्यावेळेस,
हं, हं.
काय निघेल तुमच्या आतमधून तुम्हालाच माहीत नसतं.
बरोबर.
कोणता आकार निघेल आणि तो कुठे तुम्हाला घेऊन जाईल
हं. घेऊन जाईल. बरोबर.
हे काही सांगता येत नाही. हे असं असतं जसं एखादी झाड लावलं तुम्ही, ते झाडाचे मुळं कुठे जातील हे तुम्हाला माहीत नसतं,
लावलं. हो. कुठे जाते माहीत नसतं. बरोबर. बरोबर.
पण ते मुळं जे असतात ना ते कुठेतरी आपापला शोध घेत असतात,
शोध घेत असतो. बरोबर.
जिथे त्याला खाद्य मिळेल तिथे.
खाद्य बरोबर.
ते तसं असतं. काय होईल काय सांगता येत नाही, आणि त्याच्यातून काय मोठं एखादी निर्माण होईल झाड.
हं, हं.
तर हा कलावंताचा एक प्रवास असतो.
प्रवास असतो.
तर सध्या तरी मी या प्रवासामध्ये आहे
हं.
आणि काहीतरी करावं.
तुमचं वय काय आता?
आता माझं 81 आहे सुरू, आणि अजूनही मला वाटतं की काहीतरी करावं.
करावं नाही करणार नक्की. तुमची इच्छाशक्ती असेल तर नक्कीच होईल.
हां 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 म्हणजे मला असं वाटतं काहीतरी अजून करत राहायला पाहिजे. काय काय मिळेल काय सांगता येत नाही, भेटू शकेल, पण तो प्रयत्न करायला हरकत नाही.
हं, हं. हं. नाही, नाही, प्रयत्न केला की मिळतं ना. नक्की मिळतं.
हां, तर प्रयत्न करायला हरकत नाही. मोठमोठ्या लोकांनी प्रयत्न केला, अखेरपर्यंत प्रयत्न केला आहे,
हं, हं. बरोबर.
परंतु ते मोठे झाले तरी ते स्वतःला म्हणत होते की नाही, मी आता अजून शिकत आहे.
हं.
त्याचाच एक समकालीन होता मायकेल अँजेलो नावाचा,
हं, हं,
त्याचाच समकालीन म्हणजे तो पण इटलीचा.
हं,
तर त्याला विचारलं एका पत्रकारांनी त्यावेळेस,
हं.
14व्या शतकातील आहेत बरं हे कलावंत, मी ज्यांचा आता उल्लेख करत आहे, तुम्हाला नाव सांगतो,
हं. हं. उल्लेख केला आहे. बरोबर. हो, हो.
की तुम्हाला काय वाटतं, तुम्ही तर जागतिक कीर्तीचे आहेत,
हं.
जगामध्ये नाव झालेलं आहे,
हं.
काय ते तुमच्या कलेचं म्हणजे जगामध्ये वाहवा होत आहे, म्हणजे हा मोठा कलावंत आहे.
वाह, वाह! बरोबर.
पण तो म्हणाला की मी आता तर ABCDच शिकत आहे, आता सुरू केली आहे.
शिकत. <chuckles> हां, हां, हां.
हे असं असतं.
नाही, बरोबर आहे. शिक्षणाला कलेला वय नसतो ना. आपल्या ज्या मनात, ज्या डोक्यातनं कल्पना येतात ते आपण चित्राद्वारे रेखाटतो किंवा ते करतो.
त्याच्याही पुढे जाऊन एक मोठा फिलॉसॉफर होऊन गेला, सॉक्रेटिस नावाचा.
हं. हं.
सॉक्रेटिस म्हणजे प्लेटोचं नाव जर तुम्ही ऐकलं असेल
हं, हं.
तर तो त्याचा गुरु होता सॉक्रेटिस.
हं. हं.
तो म्हणायचा, लोकांनी म्हटलं तुम्हाला तर खूप माहीत आहे, तुम्ही मोठे तत्त्वज्ञानी आहे.
हं. हं.
तर तो म्हणाला मला काहीच माहीत नाही,
माहीत नाही.
मला एवढंच माहीत आहे की मला काहीच माहीत नाही.
हां. काहीच माहीत नाही.
I know only one thing, that I know nothing.
One thing.
मला एवढंच माहीत आहे की मला काहीच माहीत नाही.
हां.
तर हे असलं पाहिजे.
असलं पाहिजे, बरोबर.
सध्याचं जे जग आहे फार म्हणजे एक बिझी आहे, आपण व्यस्त आहोत, कोणाला वेळच नाही.
हं. येस, बरोबर. वेळ बरोबर.
तर तो तो वेळ ज्यांना या कोणत्याही कलेत जायचं असलं त्यांना तो वेळ त्यांना काढावा लागेल, त्याच्याशिवाय पर्याय नाही. वेळ काढावा लागेल, त्याची प्रॅक्टिस करावी लागेल. म्हणतात ना, प्रॅक्टिस मेक्स मॅन परफेक्ट.
हं. बरोबर.
ते या गोष्टी असतात. प्रॅक्टिस केल्याशिवाय काही दुसरं नाही, म्हणजे त्याला पर्यायच नाही, तुम्हाला पर्यायच नाही.
काय दुसरं पर्यायच नसतो, बरोबर.
तर हा मी सध्या प्रॅक्टिसच करत आहे. आणि तुम्हाला वाटतं की आता मी म्हणजे खूप मोठं, असं काहीच नाही, असं काहीच नसतं, काहीच नसतं.
<laughs> नाही, नाही.
तो आपलं करतच असतो.
बरोबर.
तर मी आता करत आहे, जे काय भेटलं आहे ते भेटत गेलं आहे, करत राहायचं.
हं. जय भीम.
धन्यवाद.
तुम्ही आम्हाला ही खूप छान आर्ट्स आणि कला याबद्दल खूप छान माहिती दिली. माझा प्रयत्न राहील की ही युवापर्यंत कसं पोहोचेल आणि ह्या क्षेत्रामध्ये युवा पिढी कशी सहभागी होईल किंवा कशी सामील होईल आणि हे कार्य पुढे तुमचे नाही म्हणणार आहे, पण ही कला जी आहे ही जिवंत ठेवण्यासाठी युवा पिढी काय करेल याचा मी प्रयत्न करेल. धन्यवाद. जय भीम.
धन्यवाद.